अंशूने आमच्या इथे काय केलंय बघा, घर बनवलंय घर. छत्री लावले, चटई लावून त्याच्यावरती ब्लँकेट टाकले आणि कसं गुफा बनवले. <laughs> आतमध्ये जाऊन बसलाय गुहेमध्ये. <laughs> मस्त बाहेर पाऊस येतोय. काय बघ उंदीर बाहेर आला <laughs> इथून का डोळे काय मस्त बनवलंय रे. खाली काय टाकलंय? उश्या ना सगळ्या?
नाही.
मग काय टाकलं खाली? ब्लँकेट टाकले, उशी, दोन छत्र्या लावल्यात.
दोन.
मला वाटलं या साईडला चटई टाकलेस.
कुठे इथं?
हा भारी बनवलं. <laughs> आता अंधार झालेला पण मी आता लाईट्स लावली, नाहीतर एकदम अंधार अंधार झालाय. आणि ह्याने असं मस्त भुयार बनवलंय. <laughs> काय रे बनवलंय? भुयार मार्ग बनवलाय का? गुफा बनवली है ना.
ते दोन छत्र्या.
आणि त्याच्या आतमध्ये जाऊन बसलाय मस्त मोबाईल बघत. पण अभ्यास नाही करणार, पण मोबाईल बघणार.
नाही, मोबाईल.
मग काय आहे आत?
टॉर्च.
रीडिंग करतोय का?
टॉर्च आहे.
टॉर्च घेऊन कशाला बसला? शाळेत जायचंय, वाजले 10:45, एक तास राहिलाय है ना.
आधी इकडे दोन
मस्त बनवलं रे अंशू. कसं बनवलंय सांग बघू बरं.
आधी दोन छत्र्या ठेवल्या. सुक्या घालतो ना, सुक्या घालतो ना, असं ठेवलं.
जोरात बोल जरा म्हणजे ऐका येईल. हां हां
ते तसं दोन, एका साईडला एक ही, एका साईडला ती.
हां.
आणि परत दोघांवरून हे ब्लँकेट टाकलं. ब्लँकेट टाकलं, मग झालं. परत आतमध्ये ते पसरून बिसरून टाकलं. परत ते हळद.
आतमध्ये एक ब्लँकेट टाकलंय झोपायला, एक उशी टाकले आणि दोन्ही छत्र्या लावून त्याच्यावरती ब्लँकेट टाकून असा मस्त टेंट बनवलाय है ना. जातो आता ट्रेकिंगला. <laughs> मामाला सांग तुला असं बनवून देतो, तो सारखा पळतोच ना म्हणावं ट्रेकिंगला. माझ्याकडून आयडिया घे म्हणाव, असं बनव. हा एकदम अंधार झालाय घरामध्ये, आबाळ आलाय, पाऊस चांगला येतोय. मंदिरातल्या लाईटीचा म्हणजे देवघरातल्या लाईटीचा उजेड पडला इथे, नाहीतर मग एवढा असा अंधार झालाय. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आज आमच्याकडे पाऊस आलाय, म्हणजे खूप दिवसांनी पाऊस आलाय. एवढ्या दिवस म्हणजे पाऊस आलेलाच नव्हता. आणि तर मागे 2-3 वेळा पाऊस आला, पण एकदा असं 5 मिनिटं फक्त यायचा आणि जायचा, थोडासा आला म्हणायला यायचा. पण आज एकदम मस्त पाऊस झालाय आणि एकदम आता अंधार अंधार झालाय सगळा. आत्तासुद्धा आबाळ आले, पाऊस येईलच आता. आणि चांगला मोठा पाऊस येऊन गेला 2 वेळा. तर आता एकदम म्हणजे असं गार गार वाटते आता, <laughs> कारण खूप गरम होत होतं अक्षरशः, नको नको झालं होतं. पण आता पाऊस येऊन गेल्यापासून सकाळपासूनच फक्त पाऊस पडलाय. आता इतकं भारी वाटतंय ना, सगळं गारगार झालंय आणि गारगार वाटतंय. तर जे असं म्हणतात ना, कलेजे को ठंडक पोहोच गई, तसं झालंय. आलाच पाऊस. तर टॅरेसवरती पत्रे आहेत ना, तर त्याच्यामुळे जास्त पावसाचा आवाज येतो. कदाचित व्हिडिओमध्ये पण येत असेल, कारण आत्ताच चालू झालाय पाऊस. तर खूप भारी वाटायला लागलंय आणि एकदम मस्त वाटतंय पाऊस आला तर. पाऊस आला ना तर वातावरण काय एकदम मस्तच होऊन जातं आणि खूप छान वाटायला लागतं. तर आता मी व्हिडिओला मस्त सुरुवात केलेली आहे. तर बघूया काय काय होतंय ते. तसं मी तुमच्याबरोबर शेअर करणेच अख्ख्या दिवसामधलं. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघत जा. आणि जर नवीन असाल चॅनलवरती तर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन असते तेही प्रेस करा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. आणि लाईक करत जा, कमेंट करत जा आणि जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा. तर आता खूप मोठा पाऊस आला, तर माझा आवाज पण तुम्हाला व्यवस्थित येणार नाही. तर आता मी स्वयंपाक वगैरे सगळं करून घेतला, अंशला जेवायला पण दिलेला आहे. आणि मस्त इकडं मुगाची आणि मसूर, अख्खा मसूर, तर दोन्हीचं मिक्स अशी सुकी भाजी बनवली आणि चपात्या बनवल्या. तर अख्खा मसूरची आणि मुगाच्या डाळीची ही सुकी भाजी बनवली, कांदा टोमॅटो वगैरे घालून. चपात्या पण झाल्यात. तर इथे साबुदाणा आहे. तर आज माझा उपवास आहे. मी कधी खिचडी नाही खात, पण हा साबुदाणा आहे ना सोमवारचा आहे, तर शिल्लक राहिलेला होता, तर म्हटलं की मग खिचडी बनवते, नाहीतर मग मी काय एवढं मनावर घेत नाही खिचडी बनवायचं, पण आहे शिल्लक म्हणून बनवून टाकणार. तर माझी आजची पूजा मस्त झाली. सकाळी 7 वाजताच माझी पूजा झालेली होती. तर आत्ता नैवेद्य पण दाखवला आणि तुपाच्या बत्त्या विजल्यात, तर तेलाची बत्ती आहे चालू. आता अगरबत्ती लावली नैवेद्य दाखवताना.
सकाळी 7 वाजताच माझी पूजा वगैरे सगळं झालं आणि तिथून काय असेल सेवा वगैरे तर त्या पण सगळ्या झाल्या. आणि आज आणि दर गुरुवारी तसं म्हणायला गेलं तर लवकरच होतं. आणि सदाफुलीला पण ना खूप मस्त फुलं येतात, रोज फुलं येतात. कारण सदाफुली जशी नावाप्रमाणे ती सदाच फुलते, 12 महिने तिला फुलं असतात. सफेद सदाफुले तुम्हाला दाखवते, रोज फुलं येतात, खूप फुलं येतात. आणि आता सध्या तुळस आणि सदाफुलीच आहे, बाकी काही नाही आहे. मी अजून झाडं आणून लावणार आहे, पण मी पावसाची वाट बघत होते. तर आता पाऊस यायला लागलाय, तर आता झाडं वगैरे आणून लावणार. कारण मला असं मोकळं मोकळं अजिबात आवडत नाही आणि काय पण तिथे भरून ठेवायला अजिबातच आवडत नाही. असं थोडंसं अशी झाडं वगैरे लावली ना तर मन पण प्रसन्न राहतं, पॉझिटिव्हिटी वाटते. आणि त्यांच्याकडे बघून पण असं जरी मन उदास असलं तर झाडाकडे बघितलं ना तर खूप समाधान वाटतं आणि प्रसन्न वाटतं. मला दोनच ठिकाणी म्हणजे घरामध्ये दोनच ठिकाणी मला ना खूप प्रसन्न वाटतं आणि खूप पॉझिटिव्ह वाटतं आणि तिथून मलाच असे म्हणजे म्हणता ना शक्ती मिळते. आणि जर असं कधी मन नाराज असेल ना तर मग मी इथे येते. तर हे इथे आलं ना तर मग खूप मस्त वाटतं. तर हे ठिकाण सगळ्यात माझं आवडतं आहे आणि इथंच मला बरं वाटतं. मग अख्ख्या घरातला जर कोपरा कोणता चांगला असेल ना तर फक्त हा, आणि मला इथंच बरं वाटतं. अख्ख्या घरातली माझी फेवरेट जागा कुठली असेल ना तर ही आहे. आणि मला इथे आल्याच्या नंतर मला बाकीचं मग माझ्या मनामध्ये काहीच येत नाही. इथं आल्याच्या नंतर काय असेल ते सगळं निघून जातं आणि खूप पॉझिटिव्ह वाटतं. जरी मनामध्ये नकारात्मक विचार असले ना आणि काय आपण काही गोष्टीने जर मन नाराज असेल, काय गोष्ट आपल्याला जर सतवत असेल ना तर इथे यायचं. इथे आल्याच्या नंतर सगळं काही निघून जातं. तर चला, म्हणून मी झाडं पण लावत असते, कारण निसर्ग हा आपल्याला भरभरून देत असतो. तर जेवढं शक्य होईल तेवढं आता इथं कुंडीमध्ये लावायचं आहे तरीसुद्धा मी लावण्याचा खूप सारा प्रयत्न करत असते. आता पावसाची वाट बघत पाऊस यायला लागलाय, तर आता मी झाडं आणून लावणार. आणि सदाफुलीला किती फुलं आले ते तुम्हाला मी दाखवते. तर आता मी चाललेले आहे खाली आणि मार्केटमध्ये चालले. तर उद्या तुम्हाला माहीतच आहे, उद्या वटपौर्णिमा आहे. तर जे काही साहित्य लागणार आहे उद्या पूजेसाठी वगैरे, आणि तर ते सगळं आणायसाठी मी खाली चालले. तर आता बघू काय काय भेटते, कारण आता खूप उशीर झाला आहे, कारण 8:30 झालेत आणि आत्ता चालले मी.
द्या ना ते गोंडे द्या, ते वटे एक द्या आणि ते मणी द्या. तर आता आत्ताच आले, 5-10 मिनटं झाले आणि जेवढं काय लागतं तेवढं सगळं आणलं आहे. आणि खूप महाग पण होतं. महाग म्हणजे काय विचारूच नका, एवढं महाग होतं. आणि जांभळं करवंद तर ना खायासारखी सुद्धा नव्हती आणि एकदम खराब झालेली, पण ती सुद्धा एवढी महाग होती ना काय विचारूच नका. पण मी फक्त जांभळं आणली, पण दुसरीकडनं आणली, चांगली होती तिथून आणली. आणि थोडे पैसे जास्त गेले तरी चालतील, पण व्यवस्थित चांगलं असलेलं बरं, कारण ते आपण खातो. एवढं सडलेलं बिडलेलं तरीसुद्धा इतकं महाग होतं. पण मी ते काय घेतलं नाही. मी दुसरीकडे गेले आणि जांभूळ घेऊन आले. आणि करवंद तर मला भेटलीच नाहीत आणि मला ती खराब झालेली करवंद नव्हती घ्यायची, म्हणून मी ते काय घेतली नाही. फक्त 4च फळं मी घेऊन आले. आता बघू सकाळी जर करायला जाईपर्यंत जर भेटलीच करवंद तर मग आणणार आणि ठेवणार, नाहीतर मग असंच. तर आता सगळं आणलं आहे आणि ठेवलं फ्रीजमध्ये फळं वगैरे.
तुझ्या बरोबर
कोथिंबीर पण आणली, 50 रुपये जोडी कोथिंबीरची झाली. आणि आता आहे ना मला हे बनवायचं आहे, ब्रेड पकोडे बनवायचे आहेत, म्हणजे ब्रेडचे पॅटीस बनवायचे.
मला
तर आता मला ते बनवायचे.
बघ ना, दिसत नाही.
बटाटे वगैरे मी शिजवून गेली होती, तर आता भाजी बनवून घेते आणि पॅटीस बनवते. आता भरपूर वेळ झाला आहे, किती वाजले तर 10 वाजायला आलेले आहेत.
दी.
तर आता पटकन बनवते. तर चला आता ब्रेडचे पॅटीस बनवून घेते. 10 वाजायला आलेत. आणि पाऊस पडून गेला होता ना सकाळी, तर ओलं होतं, एवढं पण नव्हतं, पण थोडीशी किचकिच होते. पण फळं हे ते सगळं बघून, भाज्या बिज्या बघून ना खूप म्हणजे खूपच अतिशय महाग आहे ते आहे, पण चांगलंसुद्धा नाही आहे, खूप खराब आहे, खराब अक्षरशः. तर चला ब्रेडची पॅटीस बनवून. हो, आणि मी तुम्हाला सकाळी म्हटले होते ना की मी झाडं वगैरे आणणार आहे, आता पाऊस पडायला लागलाय. तर मला वाटलं नव्हतं की मी एवढं लगेच आणेन म्हणून, पण मी आता ना मला तिथेच जेव्हा मी फळ वगैरे घेत होते तर तिथेच ना गाडीवरती झाडं वगैरे विकायला येतात, तर मला छान असे झाडं मस्त दिसली, म्हणून म्हटलं जरा बघूया काय काय झाडं आहेत, कसे आहेत, ती चांगले आहेत की नाही. तर बघितलं तर सगळी झाडं छान होती. आणि मग मला काय सगळीच भेटली नाहीत, 2 भेटली फक्त. तर मस्त झाडं भेटले. तर मोगऱ्याचं आणि जेट प्लांट आणले, म्हणजे क्रासुलाचं. तर तुम्हाला दाखवते मी. आणि एकदम फ्रेश आहेत आणि मोगऱ्याला फुलंसुद्धा आलेत, कळ्यासुद्धा भरपूर आलेत. तर ते आता बघू उद्या तर जमते का लावायला, नाही तर मग लावूया. तर तुम्हाला ते झाडंसुद्धा मी दाखवते. खूप मस्त आणि सुगंध खूप येते मोगऱ्याचा. म्हणजे गजऱ्यात बारीक मोगरा असतो ना, तर तो बट मोगरा वगैरे काय म्हणतात, त्याचं नाव आहे बट मोगरा. तर तो मोगरा आहे, तुम्हाला मी दाखवते. तर हे आहे मोगऱ्याचं झाड आणि खूप छान फुलं आलेत.
टेंट बनवणार छोटासा.
तेच करते बघ.
कळ्यासुद्धा भरपूर आहेत आणि एकदम सुगंध सुटलाय मोगऱ्यांचा. आणि इथे आहे तर आमच्या सगळ्यांची जेवणं वगैरे झालं आणि पॅटीस छान झाले होते. तर त्याची पूर्ण रेसिपी मी पहिले पण अपलोड केलेली आहे, म्हणून आता काय एवढं दाखवलं नाही डिटेल्समध्ये, पटपट शेअर केली. आणि उशीर पण झालेला होता. तर आता कोथिंबीर निवडत बसते. तर म्हटलं की कोथिंबीर निवडून ठेवावी, म्हणजे कशी खराब होणार नाही आणि स्टोअर केले, व्यवस्थित स्टोअर केले ना मग चांगली पण राहते. तर डब्यामध्ये मग पॅक करून निवडून वगैरे ठेवते. आता वाजले तर 11, 11:15 झाल्या. तर आता खाऊन पिऊन झाले, सगळं झाले. तर सगळं किचन वगैरे सगळं क्लीन करून झालं आहे होता. तर म्हणलं निवडून वगैरे ठेवते, असे नको ठेवायला. आणि आता व्हिडिओचा पण एंड करते. तर सकाळपासूनचा व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला सांगायला विसरू नका. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करत जा, कमेंट करत जा. आणि सबस्क्राईब केल्याच्या नंतर बाजूला बेल आयकॉन असते, तेही प्रेस करत जा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील तुम्हाला. तर चला आता उद्या वटपौर्णिमा आहे, तर उद्याचा ब्लॉग तसा तुम्हाला येईलच. तर चला आता पटपट निवडून घेते आणि उद्या परत भेटते. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.